आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Bhamragad तालुक्यातील अतिदुर्गम भागात आज मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या उपस्थितीत जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात थ्रेशर मशीन, रोटावेटर, कल्टीवेटर, पणजी, पेरणी यंत्र आदी विविध शेती साधनांचे वाटप करण्यात आले. महायुती सरकारच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देत या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन मंत्री आत्राम यांनी केले. या कार्यक्रमाला भामरागड परिसरातील हजारो नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.